तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात शिक्षकांची भरतीची मागणी वाढली. जळगाव जामोद तालुक्यातील कुरणगाव खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येमुळे विद्यार्थी शैक्षणिक नुकसानाचा सामना करत आहे. सध्या या शाळेत फक्त चार शिक्षक कार्यरत असून पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी एका अतिरिक्त शिक्षकाची तातडीने गरज आहे. अपुऱ्या शिक्षकांमुळे शैक्षणिक गुणवत्ता घटते. शाळेतील शिक्षक कमी असल्याने विद्यार्थ्यांचे शिक्षण व्यवस्थितपणे होऊ शकत नाही. पालकांनी शासनाकडे लवकरात लवकर मराठी व उर्दू शाळांमध्ये शिक्षक भरतीची मागणी केली आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षकांवर प्रशासकीय कामांचा बोजा असल्याने त्यांना विद्यार्थ्यांसाठी पुरेसा वेळ देता येत नाही. शासनाने शिक्षणावर लक्ष केंद्रित करून शिक्षकांची संख्या वाढविण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. शिक्षकांची भरती लांबल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान वाढत जाईल, असे पालकांचे म्हणणे आहे. शाळेची दयनीय परिस्थिती. गेल्या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे शाळेच्या इमारतीला आणि परिसराला मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. पाण्याच्या प्रवाहामुळे पटांगण पूर्णतः खराब झाले असून शाळेच्या काही खोल्या वाकल्या आहेत. शाळेसमोर चिखल साचलेला आहे, तर प्युअर बॉक्ससारख्या मूलभूत सुविधाही उपलब्ध नाहीत. या समस्यांमुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. शिक्षण समिती अध्यक्ष रामेश्वर यांनी जळगाव उन्नती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले की शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करणे आवश्यक आहे. पालक व स्थानिक नागरिकांची एकमुखी मागणी. पालक व स्थानिक नागरिकांनी शाळेच्या परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी शासनाला त्वरित शिक्षकांची भरती करण्यासाठी व शाळेच्या सुविधांसाठी आवश्यक ती पावले उचलण्याची विनंती केली आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासनाने लवकरात लवकर या समस्येची दखल घ्यावी, असे पालकांचे मत आहे. कुरणगाव खुर्द शाळेच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि शासनाच्या तातडीच्या निर्णयांची प्रतीक्षा आहे. या समस्यांवर जलद कार्यवाही झाल्यास विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येऊ शकते.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.